आणि मी आल्याबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य अश्वारूढ पुतळा पाहिला ज्याचं उद्घाटन माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी केलं होतं त्या पुतळ्याच्या उद्घाटनाला जवळजवळ किती महिने झाले आठ नऊ महिने होऊन गेले एक वर्षानंतर वर्षा वर्षा ही पुतळा मजबूतीनं घोड्यावर बसून आपल्या जळगाव शहरावर छत्रपतींचं आशीर्वाद मला दिसत आहेत पण आमच्या कोकणामध्ये पुतळा उभा राहिला छत्रपती शिवाजी महाराजांचा मालवणमध्ये नरेंद्र मोदींनी उद्घाटन केलं नरेंद्र मोदी दिल्लीला पोचेपर्यंत पुतळा कोसळला हे छत्रपती शिवाजी महाराजांचा मान सन्मान प्रतिष्ठा ठेवू शकत नाहीत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यामध्ये ज्यांनी भ्रष्टाचार केला सरकारनं पुतळ्यासाठी त्या अठरा कोटी रुपये मंजूर केले आणि अठरा लाखामध्ये पुतळा बनून बाकीचे पैसे भारतीय जनता पक्षाच्या मंत्र्यांनी आमदार खासदारांनी खाल्ले हडप केले असं भ्रष्ट सरकार या राज्यामध्ये आहे पण जळगावमध्ये एका पुतळ्यानं अजूनही आपली या जळगाव शहरावरची कृपादृष्टी कायम ठेवलेली आहे छत्रपतींनी आपल्या सगळ्यांच्या उमेदवार महाविकास आघाडीच्या उमेदवार शिवसेनेच्या उमेदवार या लकी अण्णा या जयश्रीताई महाजन या मंचावरील महाविकास आघाडीचे सर्व प्रमुख नेते काँग्रेसचे श्री श्याम तायडे राष्ट्रवादी काँग्रेसचे लाड वंजारी अशोक इजाज मलिक मलिक म्हणजे संपूर्ण महाविकास आघाडी एका मजबूतीनं आमच्या ललिताताई पाटील आलेल्या आहेत हा संपूर्ण महाविकास आघाडी या जळगाव शहरामध्ये भ्रष्ट मामाचा पराभव करण्यासाठी एकत्र आलेले आहे आता मामा चालणार नाही ताईच चालणार बरोबर ना जळगाव शहरामध्ये गेले अनेक वर्ष कोणाचं राज्य आहे तर भारतीय जनता पक्षाचं राज्य आहे आमचे काही लोक होते आसपास ज्यांना शिवसेनेनं मोठं केलं आमदार केलं पालकमंत्री केलं त्या सगळ्यांनी बेमानी केली गद्दारी केली आणि आमच्यातून पळून गेले सर्व काही दिलं त्यांना शिवसेनेनं बाळासाहेब ठाकरेंनी दिलं माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी दिलं आणि वेळ येताच पार्श्वभागाला पाय लावून पळून गेले भ्रष्टाचारापासून बचाव करण्यासाठी पळून गेले ईडीला घाबरून पळून गेले सीबीआयला घाबरून पळून गेले आपली पापं वाचवण्यासाठी पळून गेले आणि ह्या सगळ्यातून शिवसेना उभी राहिली शरद पवार साहेबांची राष्ट्रवादी काँग्रेस उभी राहिली आणि आम्ही सगळ्यांनी पुन्हा एकदा एक, एक नवी भरार या महाराष्ट्रामध्ये घेतलेली आहे पुन्हा एकदा आमचे पक्ष उभे राहिलेत पुन्हा एकदा ही महाविकास आघाडी लोकसभेमध्ये आम्ही विजयी झालो आणि आता ही लढाई विधानसभेची आपल्या महाराष्ट्र राज्याची जी सुरू झालेली आहे ती आपल्याला जिंकायची मित्रांनो मला आपला उत्साह बघून अत्यंत आनंद झाला की ज्या पद्धतीनं आपण इथे जमलेला आहात रात्री जो उत्साह मी मग पाहिला येताना पाहिला आणि या जळगावमध्ये काल मी धरणगावला होतो म्हणजे गद्दारांना गाणणारच अशाच घोषणा बाकी तिकडे काही नव्हत्या एकही गद्दार जळगावमध्ये एक आता टिकणार नाही आमचे चार लोक गद्दार बेमान झाले राष्ट्रवादीचा सुद्धा अमळनेरला काहीतरी निरस ना अमळनेरला आणि हो म्हणजे या संपूर्ण खानदेशाने ठरवलंय गद्दारीची कीड इथं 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 चिरडून टाकायची पुन्हा या जळगावमध्ये नवीन गद्दार निर्माण होता कामा नाही अशा प्रकारचा निश्चय जनतेने केलेला आहे या जळगाव शहरामध्ये गेल्या अनेक वर्षापासून भारतीय जनता पक्षाचा आमदार आहे या आमदारांना काय केलं हे रस्त्यावर फिरताना कळतं ज्या प्रकारचे खड्डे मी पाहतो गाव बरोबर ना दारूची दुकानं वाढलेली आहे जिथे पाहावं तिकडे मला दारूची दुकानं दिसत आहेत दारूचे अड्डे दिसतात सट्ट्याचे मटक्याचे अड्डे दिसतात भारतीय जनता पक्षानं राज्या या राज्यामध्ये काय निर्माण केलाय कोणती संस्कृती निर्माण केलेली आहे याच्या विरुद्ध बंड करून उठण्याची ही वेळ आलेली आहे लक्षात घ्या शिवसेनेनं जळगाव शहराची जागा जेव्हा लढण्याचा निर्णय घेतला तेव्हा आमच्यासमोर फक्त एकच उमेदवार होत्या त्या म्हणजे जयश्रीताई महाजन आम्ही वरिष्ठ पाचवीवर सगळ्यांनी ठरवलं बाळासाहेब थोरात असतील माननीय शरद पवार साहेब असतील जयंतराव पाटील असतील आम्ही सगळ्यांनी निर्णय घेतला की ही जागा जळगाव शहराची शिवसेनेनं लढावी आणि उमेदवार म्हणून या शहराच्या महापौरपदी काम करणाऱ्या अनेक वर्ष नगरसेवक म्हणून काम करणाऱ्या जयश्रीताई महाजन यांना आपण उमेदवार करावं आणि हो। एक चांगला सभ्य सुसंस्कृत चेहरा या शहराला मिळून द्यावा जो विधानसभेत जाईन आणि मगाशी त्या म्हणाल्या की तुम्हाला कोणता उमेदवार पाहिजे रस्त्यावर खड्डे निर्माण करणारा दारूचे गुत्ते निर्माण करणारा तुमच्या तरुण मुलांची एक पिढी बिघडवणारा त्यांना व्यसनी करणारा असा आमदार पाहिजे की या शहराला प्रतिष्ठा देणारा मान सन्मान देणारा हो मी जळगाव शहराचा नागरिक आहे हे अभिमानानं सांगू शकेल असं सा काम करणारा असा उमेदवार म्हणजे आज जयश्रीताई महाजन आहे महाराष्ट्राची पूर्ण वाट लागलेली आहे हे महाराष्ट्र राज्य छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं आपण चालवत या महाराष्ट्राला फार मोठा इतिहास परंपरा संस्कृती प्रतिष्ठा हा मराठी माणसाचा महाराष्ट्र स्वाभिमानी मराठी माणसाचा महाराष्ट्र म्हणून आम्ही आमच्या जीवनामध्ये जे काही आम्ही कमावलं या महाराष्ट्रानं कुठे गेलो तरी लोक आमच्याविषयी सांगत होते की छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रातून आलेले हे मर्द मावळे आणि मर्द मराठे आहेत पण या राज्यामध्ये गेल्या अडीच वर्षापासून ज्या प्रकारचं राज्य सुरू आहे या महाराष्ट्राला गद्दारीचा आणि बेमानीचा जो कलंक लागलेला ला आहे त्याच्यामुळे आमची मान शर्मेने खाली गेली ज्या प्रकारचा भ्रष्टाचार या महाराष्ट्रात सुरू आहे पन्नास पन्नास कोटी रुपयांना आमदार विकले गेले शंभर शंभर कोटी रुपयांना खासदार विकले गेले हे तुमच्या बाजूच्या ग्रामीण मधले आमदार गुलाबराव काय त्यांचं गाव पराडी पारडी का असेल ते पारडी तोरडी जे काय असेल ते <laughs> पंचवीस पंचवीस वर्ष आमदारकी की दिली शिवसेनेनं पंचवीस पंचवीस वर्ष मंत्री पालकमंत्री धुळीतून शिखरावर नेलं चालवायची स्वतःच म्हणायचे मी टपरीवाला मी टपरीवरचा या टपरीवरून बाळासाहेब ठाकरेंनी मला मंत्री आणि इतक्या मोठ्या पदावर नेलं पण गद्दारी करण्यामध्ये सगळ्यात पुढे हे महाशय होते आम्ही त्यांना सांगितलं की गुलाबराव तुम्ही पक्ष सोडू नका आपण वरिष्ठ आहात आपल्याला पक्षाने सर्व काही दिलेलं आहे आणि तुम्ही त्यांच्या मार्गाने निघालेला हे आम्ही वर्षा बंगल्यावर उद्धव ठाकर्यांसमोर जेव्हा बसलो तेव्हा आम्ही त्यांना समजावलं की तुम्ही हा निर्णय घेऊ नका तेव्हा ते महाशय ते ते आमच्या पायावर पडले आणि म्हटले मला जावंच लागेल नाही तर मला इडीचे लोक घेऊन जातील मी लोक का घेऊन जातील माझ्या खात्यावर म्हणे पाच दहा कोटी रुपये कुठल्या तरी ठेकेदाराकडून आलेले आहेत ते बेशोबी आहेत ते बेशोभी आहेत आणि त्याचा त्रास मला होईल म्हणजे तुमची पापं वाचवायला तुम्ही केलेली दळभद्री कृत्य वाचवायला त्याला संरक्षण घ्यायला आपण शिवसेनेसारख्या आपल्या आईशी गद्दारी केली हा कलंक आपल्याला जर पुसायचा असेल तर तिकडे तर ते महाशय पडणार पराभूत होणारच आहेत पण या जळगाव शहरात सुद्धा जयश्री ताईंसारख्या निष्ठावान कडवट अशा शिवसेनेच्या उमेदवाराला आपण विजय केला पाहिजे हे राज्य बिघडवण्याचं काम सुरू आहे माझ्यासमोर अनेक माझे मुस्लिम बांधव बसलेले आहेत मला त्यांचं अभिनंदन करायचं आहे गेल्या चार पाच वर्षामध्ये या राज्यामध्ये दंगली हिंदू मुसलमानांच्या पेटाव्यात भडकाव्यात आणि त्या पेटलेल्या आगीवरती आमच्या पोळ्या भाजाव्यात म्हणून खूप प्रयत्न झाले आपण सगळ्यांनी संयम राखलात कारण ह्यांच्याकडे दुसरं काहीच नाही फक्त हिंदू खत्रे मे मग मुसलमानांना भडकावायचं नरेंद्र मोदी सारखा स्वतःला हिंदूंचा नेता समजणारा पंत प्रधानमंत्री असताना हिंदू खत्र्यात असेल तर मोदी तुम्ही राजीनामा द्या मोदी तुम्हाला प्रधानमंत्रीपदी राहायचा अधिकारच नाही तुम्ही स्वतःला हिंदूंचे तारणहार समजता तुमचा पक्ष दहा वर्षापासून तुम्ही प्रधानमंत्री आहात तरी निवडणूक आला की म्हणता हिंदू खतरे में या देशामध्ये हिंदू खतरे में न सुन भाजपा खतरे में है भाजपा खतरे में उसका मतलब हिंदू खतरे में नहीं हम सब हमारे देश में महाराष्ट्र में सेफ है और हम एक है और सेफ भी है ओ योगी आदित्यनाथ वो आता है इधर योगी आदित्यनाथ आता है तो हमारे मुंबई में पोस्टर लगता है बटेंगे तो कटेंगे अरे आप महाराष्ट्र को बांटने के लिए निकले हैं और हमको आप बोल रहे हो क्या क्या बटेंगे और कौन कटेंगे तेवीस तारीख के बाद आप कटेंगे और आपकी फटेंगे सब हिंदू मुसलमान जो भी है हम एक साथ है बटेंगे तो कटेंगे अरे भाई योगी या योगी आदित्यनाथला चार भाऊ आहेत मी नेहमी सांगतो चार सच्चे भाऊ आहेत चाळीस वर्ष भेटले नाही एकमेकाला जो आपल्या भावांना चाळीस वर्ष भेटला नाही तो आम्हाला सांगतो तो कटंगे तुम्ही पहिले भाऊ ऐकवा बटंगे तो कटंगे हे आमचे नरेंद्र मोदी आपल्या आईला पस्तीस वर्ष भेटले नाहीत पस्तीस वर्षानंतर गेले प्रधानमंत्री झाल्यावरती आपल्या आईला भेटायला कॅमेरे घेऊन और हमको कहता है एक है तो सेफ है नरेंद्र से है आप महाराष्ट्र में मत देखो आम्ही व्यवस्थित आहोत महाराष्ट्रात आम्हाला नको तुम्ही सांगू या राज्याला आपली दृष्ट लागेल असं काही करू नका काय रोजगाराविषयी बोला ना लोकांच्या नोकऱ्याविषयी बोला मुलांच्या नोकऱ्यांविषयी बोला महिलांच्या सुरक्षेविषयी बोला ते बोलत नाही तुम्ही लाडकी बहीण कितीतरी आमच्या इथे बहिणी बसल्या आम तर आमच्या लाडक्याच्या अनेक वर्षापासून पंधराशे रुपये दिले म्हणून का लाडकी आहे का पंधराशे रुपये दिले आणि लाडकी बहीण ते पंधराशे रुपये देण्यापेक्षा माझं असं त्यांना सांगणं आहे आमच्या मुलांना नोकऱ्या द्या घरात या बहिणींच्या भावांना चांगल्या नोकऱ्या द्या या आमच्या मातांच्या मुलांना नोकऱ्या द्या रोजगार द्या चांगला आम्हाला पंधराशे रुपयाची गरज नाही तुमच्या <coughs> आमच्या शेतमालाला भाव द्या सोयाबीनला भाव द्या कापसाला भाव द्या काय गरज आहे तुमच्या पंधराशे रुपयाची आम्ही काय तुमचे गुलाम झालो का पंधराशे रुपये घेऊन आमच्या मनगटामध्ये काम करण्याची धमक आहे ताकद आहे मेहनत करण्याची ताकद आहे हा महाराष्ट्र मेहनतीतून उभा राहिलेला आहे या आणि भाजपच्या पंधराशे रुपयावरती ना राहिला महाराष्ट्र पंधराशे रुपये देतो आम्हाला तू का आमची लाच काढतो पर... चौदाशे रुपये सिलेंडर आहे मुंबईला आमच्याकडे चार सिलेंडर लागतात महिन्याला आणण्या पंधराशे रुपये देतो द्या ना आम्हाला तुम्ही शेतकऱ्याचं उत्पन्न डबल करू म्हणाले होते पंधराशे रुपयाचा हिशोब कोणी दिला नव्हता आम्हाला मोदींनी गोष्ट केली होती आपल्या खात्यामध्ये पंधरा लाख रुपये टाकण्याची पंधरा पंधरा लाख देण्यावाला था ना और पंधराशो आ गए बिस्मे का कमिशन किधर गया शिंदे को दिया क्या कोडणवीस को दिया अजित पवार को दिया या सगळ्याचा हिशोब या निवडणुकीत व्हायला पाहिजे आता महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे राहुल गांधी परवा मुंबईत आले होते शरद पवार साहेब होते उद्धव ठाकरे साहेब होते आम्ही एक पंचसूत्री लोकांसाठी तयार केली आणि सांगितलं राज्यामध्ये सरकार आल्यावरती आम्ही काय करणार सगळ्यात आधी हे पंधराशे रुपये आहेत त्याचं आम्ही तीन हजार रुपये करणार आमच्या बहिणींना सगळ्या लाडक्या आहेत पंधराशेऐवजी आम्ही तीन हजार रुपये करणार आणि सगळ्या आमच्या बहिणींना आयांना महाराष्ट्रामध्ये प्रवास मोफत हे ठरलं आहे आमच्या वचननाम्यामध्ये आहे आणि दुसरा अत्यंत महत्त्वाचा विषय हे सगळी तरुण मुलं आहेत ज्यांना नोकऱ्या नाहीत बेरोजगार आहेत त्यांना नोकरी मिळत नाही तोपर्यंत त्यांना महिन्याला चार हजार रुपये आम्ही देणार आहोत बेरोजगारांना चार हजार रुपये तुम्हाला नोकरी द्यायची जबाबदारी सरकारची असेल नरेंद्र मोदी बोलला होता प्रत्येक वर्षाला दोन कोटी रुपये दोन कोटी रोजगार देणार दोन कोटी दहा वर्ष झाले दोन लोकांनाही रोजगार दिला नाही उलट महाराष्ट्रातला रोजगार गुजरातला घेऊन गेला बेरोजगारांना चार हजार रुपये देणार आपला हेल्थ इन्शुरन्स आरोग्य विमा कुटुंबाचा पंचवीस लाख रुपये आपलं आजारी पडलाय आपलं काय ऑपरेशन झालंय आपल्या कुटुंबावर काय संकट आलंय महाराष्ट्रातर्फे सरकारतर्फे आमच्या महाविकास आघाडीच्या पंचवीस लाखाचा आरोग्य विमा आपल्याला मिळणार शेतकऱ्यांचं तीन लाखाचं कर्ज आम्ही माफ करणार अशा पाच प्रमुख गोष्टी आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे पाच जीवनावश्यक वस्तूंचे भाव हे स्थिर ठेवणार महागाई नाही मग तांदूळ असेल डाळी असतील तेल असेल साखर असेल याला म्हणतात राज्य करणं याला म्हणतात सरकार चालवणं याला म्हणतात जनतेचं राज्य याला म्हणतात छत्रपती शिवाजी महाराजांना हवं असलेलं राज्य पन्नास पन्नास कोटीला आमदार खासदार विकत घेता आणि आमच्या बायकांना महिलांना मुलींना पंधराशे रुपये देता हे चालणार नाही आणि हे सगळं आपल्याला बदलायचं आहे ह्या गद्दारीचा कलंक ज्या महाराष्ट्राला आपल्याला लागलेला आहे ला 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 तो दूर करायचा आहे आणि या महाराष्ट्रातून एक मजबूत सरकार आपल्याला निर्माण करून आपल्या सगळ्यांचे लाडके उद्धव ठाकरे साहेब यांच्या हातामध्ये या राज्याचे सूत्र द्यायचे आहेत उद्धव ठाकरे साहेबांचं काम आपण पाहिलंय मुख्यमंत्री म्हणून ते मुख्यमंत्री कमी आणि आपल्या कुटुंबाचे प्रमुख जास्त होते आपल्या कुटुंबाचे प्रमुख जास्त होते करोना काळामध्ये आपण पाहिलं आपली किती काळजी घेतली त्यांनी त्यांनी बघितलं नाही हा हिंदू हा मुसलमान हा ख्रिश्चन हा पारशी हा जैन हा सगळ्या धर्माचा आदर करणारं हे राज्य महाराष्ट्र राज्य राज्य या राज्याला एक धर्म आहे तो म्हणजे महाराष्ट्र धर्म आणि हा धर्म शिवाजी महाराजांचा धर्म आहे आम्ही सगळ्यांचा आदर करतो सगळ्यांचा आदर करत राहू सगळ्यांनी एकत्र गुन्हा गोविंदांना नांदू आणि हे राज्य विकासाच्या दिशेनं नेऊ आणि त्या विकासाच्या रथामध्ये जळगावसारख्या शहराला जळगावसारख्या जिल्ह्यालाही स्थान असायला पाहिजे यासाठी जयश्रीताई महाजन ज्या मशाल चिन्हावर उभ्या आहेत त्यांना आपण प्रचंड बहुमताने विजय करावं आणि विधानसभेत या जळगावचा आवाज बुलंद आवाज मला हो ते इकडल्या आमदार आतापर्यंत माहीतच नव्हते आता हळूहळू इकडे जेव्हा यायला लागलो तेव्हा कोणतरी मामा आहेत मामा आहेत मामा आहेत आज सकाळी त्यांचं होर्डिंगवर पाच वर्षांनी फोटो पाहिला की हे मामा निवडणुकीला उभे आहेत पाच पाच वर्ष जनतेला मामा बनवायचं निवडून जायचं पैशाची मस्ती दाखवायची गुंडगिरी करायची झुंडगिरी करायची निवडणुकीमध्ये घोटाळे करायचे आणि मग निवडून जायचे आताही चालणार नाही माझं आपल्याला आव्हान आहे की आपण सगळ्यांनी मनावर घेतलं पाहिजे की हातामध्ये मशाल घेऊन आपण हा महाराष्ट्र उजळून काढला पाहिजे शिवसेना बाळासाहेब ठाकरेंची बाळासाहेब ठाकरेंनी स्थापन केलेली शिवसेना पंचावन्न वर्षापूर्वी त्यांना वेळ जात नव्हता म्हणून त्यांनी शिवसेना स्थापन नाही केली महाराष्ट्राचं रक्षण करण्यासाठी मराठी माणसाला न्याय देण्यासाठी मराठी माणसाच्या हाताला काम देण्यासाठी त्यांनी शिवसेना स्थापन केली आणि या नरेंद्र मोदी आणि अमित शहाच्या निवडणूक आयोगानं हा पक्ष बाळासाहेब ठाकरेंचा जो बाळासाहेब ठाकरेंनी त्यांच्या हयातीमध्ये उद्धव ठाकरे साहेबाकडे सोपवला तो पक्ष एकनाथ शिंदे नावाच्या एका चोराच्या हातात दिला एका चोराच्या हातात त्याचा शिवसेनेशी काही संबंध नाही शिवसेना स्थापन झाली तेव्हा त्याचा जन्मही झाला नव्हता आमचे शरद पवार साहेबांनी एक पक्ष स्थापन केला तोही महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तीस वर्ष झाली पक्षाचा बाप शरद पवार आम्ही निवडणूक आयोगात जाऊन बसलो एकदा त्यांच्याबरोबर सुनावणी चालू आहे आमचाच पक्ष आहे शिवसेना काय राष्ट्रवादी काँग्रेस काय समोर पक्षाचा निर्माता जन्मदाता बसलाय पवार साहेब आम्ही सगळे बसलोय आणि समोर बसलेला निवडणूक आयोग सांगतोय निर्लज्जपणे हा जरी बाप असला तरी पक्ष त्याचा नाही आहे पक्ष त्या पुतण्याचा आहे म्हटला असा कायदा या देशामध्ये चालू आहे कायदा नाही संविधान नाही नियम नाही हम करे सो कायदा हे सगळं मोडून काढायचं असेल आपल्याला तर या महाराष्ट्रामध्ये एक मजबूत सरकार आपण आणावं लागेल नरेंद्र मोदीचं बहुमत घालवण्याचं काम महाराष्ट्राने केलंय चार सो पार चार सो पार बार का बराबर ना सो पार करणार दोनशे चाळीस वरती आणण्याचं काम या महाराष्ट्र राज्याने केलं और ते कुबड्यावरती सरकार आहे कुबड्यावरती ज्या क्षणी महाराष्ट्रात आपलं सरकार येईल सहा महिन्यात मोदीच्या कुबड्या निघालेल्या असतील मोदी कोसळलेला असेल लक्षात घ्या हे माझं वाद लिहून ठेवा तुम्ही आणि हे सगळं करण्याची जबाबदारी आपल्यावर आहे एक एक आमदार त्यासाठी महत्त्वाचा आहे आपल्या सगळ्या तरुणांच्या भविष्यासाठी पुढल्या पिढीच्या भविष्यासाठी लढाया मार्या माऱ्यानंतर बघू काय करायच्या असतील त्या आम्ही बघू नंतर का आमच्यातल्या आम काय असतील त्या आधी राज्य आपण घालवलं पाहिजे भ्रष्टाचारांचं आणि या राज्यामध्ये आपल्याला महाविकास आघाडीचं राज्य आणण्यासाठी या जळगावातून जय श्रीताई महाजन यांना मोठ्या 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 फरकानं निवडून द्या इतकंच मी सांगतो आणि तूर्त आपली रजा घेतो मला पुढे जायचं आहे सभा चालू राहील जय हिंद जय महाराष्ट्र शिवसेना महानगर पिंपराळा यांच्या वतीनं या ठिकाणी संजय राऊत साहेबांचा या ठिकाणी सत् सत्कार केला जातो आहे यासह हो जम्मू काश्मीर येथून काँग्रेसच्या जिल्हा परिषद अध्यक्ष सायमा सोफी यासह हो जम्मू काश्मीर येथील माजी आमदार इनायत अल इनायत उल्ला खान महानगर अल्पसंख्यांक अध्यक्ष अमजद पठाण प्राध्यापक उत्तम सुरवाडे जिल्हा समन्वयक शिवसेना यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा या ठिकाणी माननीय श्रोत संजयजी राऊत साहेबांना या ठिकाणी देण्यात येते या ठिकाणी जम्मू काश्मीरहून खास काँग्रेसच्या जिल्हा परिषद अध्यक्ष सायमा सोफी जम्मू काश्मीर येथील माजी आमदार इनायत उल्ला खान महानगर अल्पसंख्याक अध्यक्ष अमजद पठाण कृपया मंचावर गर्दी करू नका फिरोज खान हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत मी या ठिकाणी मंचावर उपस्थितांना विनंती करेल की आपण संयमाना इथे खाली उतरायचं आहे सय मंचावर गर्दी करू नका कृपया या ठिकाणी साहेबांना लगेच जायचं आहे आपण ही सभा पुन्हा पूर्वज सुरू ठेवणार आहोत